Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास नवीन वर्षासंबंधी असणार आहे. नवीन वर्ष हे प्रत्येकाला सुखात आणि समाधानात जावं असंच वाटत असतं आणि त्यासाठी जर आपण काही गोष्टी पहिल्या दिवसापासून जर करायला सुरुवात केली तर निश्चितच ते सत्यातही उतरेल. अर्थात आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहण्यासाठी काही गोष्टी आपल्या देखील हातात असतात, जसं की कष्ट करणं, प्रामाणिकपणे कष्ट करणं हे आपल्या हातात आहे, पण त्या कष्टाला योग्य ते फळ देणं, न्याय देणं हे परमेश्वराच्या हातात आहे. म्हणून आपण आपलं काम करायचं आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहे त्या परमेश्वरावर सोडायच्या, त्यासोबतच काही सेवा आणि उपाय देखील करायचे. ते जर केलं तर निश्चितच आपल्याला यशप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. या व्यतिरिक्त आपण जर काही सवयी आपल्याला पहिल्या दिवसापासून लावून घेतल्या तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा बदल आपल्याला लवकरात लवकर दिसून येईल. तर 1 जानेवारी 2025 रोजी आपल्याला सकाळी एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, जे पहिल्या दिवसापासून सुरू करायचं आहे. तर दररोज आपल्याला ही एक गोष्ट करायचीच आहे. मग किती कालावधीसाठी करायची किंवा किती दिवस करायची हा प्रश्न विचारू नका. आपल्याला रोजच्या रोज हे काम करायचं आहे. जेव्हा काही गोष्टी आपण दररोज करतो, त्यामध्ये जेव्हा सातत्य ठेवतो तेव्हाच त्याचे सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात. तर आपल्याला मुख्य दरवाजावर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर त्यात कुठल्या गोष्टींचा समावेश आहे हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतर जर तुम्हाला शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर बघा, नवीन वर्ष सुरू होण्यासाठी अगदीच आपण खूप काही स्वप्न पाहत असतो. आपण ज्या काही इच्छा मनामध्ये ठेवलेल्या आहे त्या पूर्ण होण्यासाठी अर्थात आपण प्रयत्नही करत असतो, पण त्या प्रयत्नांना दैवी शक्तीची साथ हवी असेल, माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी व्हावं असं जर वाटत असेल तर काही गोष्टी आपल्याला जाणीवपूर्वक आणि आठवणीने दररोज करायच्या आहे. तर त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आता आपण जेव्हा सकाळी उठतो, उठल्यानंतर जेव्हा आपण मुख्य दरवाजा उघडतो, अगदी केव्हाही जेव्हा तुम्ही पहिल्यांदा मुख्य दरवाजा उघडता तेव्हा तुम्हाला मुख्य दरवाजावर एक छोटंसं काम करायचं आहे, तेही न चुकता दररोज. आता तुमचा दरवाजा अगदीच सकाळी पहाटे उघडत असेल तर तेव्हा तुम्ही करू शकतात, किंवा उठल्यानंतर एखाद्या तासाभराने जर तुम्ही दरवाजा उघडत असाल तर तेव्हा देखील तुम्ही करू शकतात. तर करायचं काय आहे, तर तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अगदी 1 ते 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं जाड मीठ टाकायचं आहे आणि जो कापूर असतो ना त्याची थोडीशी पावडर करून ती टाकायची आहे. हे सगळं जे मिश्रण आहे ते एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपण कायमस्वरूपी एका बॉटलमध्ये भरून ठेवू शकतो. कायमस्वरूपी म्हणजे अगदीच 8 दिवस टिकेल इतकं आपण हे एकत्र तयार करून ठेवलं तर आपल्याला सोपं जाईल. पण तसं करणं शक्य नसेल तर दररोज करायलाही फार जसं अवघड नाही. हे केल्यानंतर आपल्याला काय करायचं, जेव्हा आपण सर्वप्रथम दरवाजा उघडतो तेव्हा आपल्या उंबरठ्यावर थोडंसं शिंपडायचं आहे. खूप अगदीच ओलं करायचं असं नाही, पण थोडंसं आपल्याला उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या थोडंसं बाहेर हे शिंपडायचं आहे. आता हे कशासाठी, तर रात्रभर आपल्या मुख्य दरवाजावर किंवा उंबरठ्यावर जी नकारात्मकता येऊन बसते ती बाहेर जाण्यासाठी किंवा तिथल्या तिथे माघारी परतण्यासाठी आपल्याला हा उपाय दररोज न चुकता करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही अंघोळ केल्यावरच करा असं काही नियम नाही. अगदीच तुम्ही उठल्या उठल्या दरवाजा उघडत असाल, बऱ्याचदा सवय असते की उठल्यानंतर आपण अंगण वगैरे झाडून घेतो आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी करतो, तर तसं तुमच्याकडे करत असाल तर मग तुम्ही तेव्हा केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय सकाळी सकाळी दररोज न चुकता करायचा आहे. ते झाल्यानंतर आपली अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला अजून एक काम करायचं आहे. ते कुठलं, तर आपला जो मुख्य दरवाजा आहे, आता हळदीचं लेपन वगैरे आपण सांगत असतो करायला, पण ते दररोज प्रत्येकाला शक्य होत नाही, अगदी कोणालाच शक्य होत नाही. गुरुवारच्या वगैरे दिवशी आपण करतो, पण दररोज ह्या गोष्टी करायच्या म्हटलं तर नाही जमत. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जो उंबरठा आहे त्याच्या दोनही बाजूला आपल्याला हळदीने दोन उभ्या रेषा द्यायच्या आहे. आता हे करणं तर फार अवघड नाही, आपल्याकडे हळदी कुंकवाचा करंडा असंही तयार असतो, त्यातली हळद तुम्ही वापरू शकतात, पण जर तुम्ही वेगळी यासाठी हळद काढून ठेवली तर नक्कीच ते चांगलं राहील. तर अशा प्रकारे एका छोट्याशा डब्बीमध्ये हळद भरून ठेवा. अंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम उंबरठ्यावर अशा प्रकारे आपल्याला दोन हळदीच्या उभ्या रेषा द्यायच्या आहे. असं इतकंसं जरी दररोज आपण केलं तरीही चालणार आहे, पण याने देखील घरामध्ये सकारात्मकता नांदण्यासाठी मदत होते आणि जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेरच्या बाहेर परत जाते. या व्यतिरिक्त आपल्या घरातलं वातावरण हळूहळू सकारात्मक झाल्यानंतर आपल्या घराची प्रगती देखील होऊ लागते. बघा, ह्या गोष्टी एका झटक्यात होण्यासारख्या नसतात, कारण कुठल्याही गोष्टीसाठी थोडासा वेळ जाऊ द्यावा लागतो, म्हणून आपल्याला थोडासा वेळ द्यायचा आहे. विश्वासाने काही गोष्टी करायच्या आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना तर पूर्ण होणारच आहे, पण त्याही पेक्षा ह्या गोष्टी करून आपल्याला एक प्रकारचं समाधान लाभणार आहे. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करणार आहात तेव्हा हळूहळू तुम्हाला एक प्रकारचं समाधान लाभल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आवर्जून ही एक छोटीशी गोष्ट तुम्ही करून बघा. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी दोनही वेळेस जमत असेल तर ठीक आहे, नसेल जमत तर कमीत कमी एकदा आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आता तुपाचा दिवा लावा असं सांगणं जरी सोपं असलं तरीही प्रत्येकाला दररोज तुपाचा दिवा लावणं शक्य होत नाही. त्यामुळे तुमच्याकडे जे कुठलं तेल वापरत असाल त्या तेलाचा दिवा नक्कीच तुम्ही आपल्या मुख्य दरवाजावर लावू शकतात. छोटीशी जरी पंती किंवा छोटासा दिवा जरी तुमच्याकडे असेल, अगदी 15-20 मिनिट पेटला, 10 मिनिट पेटला तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारचा एक दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर दररोज लावायचाच आहे, न चुकता लावायचा आहे. तुम्हाला सकाळी जमणार असेल तर 6:30 7:30च्या दरम्यान तुम्हाला लावायचा आहे किंवा मग संध्याकाळच्या वेळेस तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता अशा पद्धतीचा दिवा लावताना जर तुम्ही समजा शनिवारच्या दिवशी मोहरीचं तेल वापरलं किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुपाचा दिवा लावला, शुक्रवारी तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम. पण जर ह्या गोष्टी करणं शक्य झालं नाही तर दररोज तुम्ही ज्या तेलाचा दिवा तुमच्या घरात लावला जातो त्याच तेलाचा दिवा लावला तरीही चालणार आहे. पण ह्या ज्या तीन गोष्टी सांगितल्या, जसं की सुरुवातीला सांगितलं की दरवाजा उघडल्या उघडल्या आपल्याला जे काही हळद मिश्रित पाणी, कापूर मिश्रित पाणी आहे ते टाकायचं. दुसरं काम जे आहे ते मात्र आपल्याला अंघोळ झाल्यावरच करायचं आहे. जसं की उंबरठ्यावर दोन साईडने आपल्याला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहे, इकडनं दोन आणि इकडनं दोन. त्यानंतरचं तिसरं जे काम आहे ते म्हणजे मुख्य दरवाजावर दिवा लावणं. अशा पद्धतीच्या ह्या तीन गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. यासोबत जर मुख्य दरवाजावर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वस्तिक देखील दररोज काढू शकतात. अगदीच दररोज शक्यच झालं नाही तर मग तुम्ही गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी ह्या गोष्टी नक्कीच करू शकतात. तर स्वामी भक्त हो, ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहे त्या फार अवघड नाही, प्रत्येकाला करणं शक्य होईल अशाच आहे. फक्त एकदा करायला सुरुवात करायला हवी. आपण जेव्हा करायला सुरुवात करतो तेव्हा आपोआप आपल्यामध्ये एक सकारात्मकता जाणवते. आपल्या घरातलं वातावरण आपोआप सकारात्मक होऊ लागतं आणि आपलं मनही प्रसन्न राहू लागतं. तर ह्या गोष्टी तुम्ही करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. फक्त एक गोष्ट अजून सांगायची अशी की हे सगळं करत असताना फक्त आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू नका, तर कुठेतरी ह्या गोष्टींवर तुमचा मनोभावे विश्वास आहे असं मानून करा. आता कधीतरी ह्या गोष्टींमध्ये खंड पडला तर हरकत नाही, कारण आपण काही यासाठी संकल्प वगैरे घेतलेला नाही. आपल्याला फक्त एक आपलं दैनंदिन जीवन चांगलं चालण्यासाठी ह्या सवयी लावून घ्यायच्या आहे. त्यामुळे कधीतरी करणं नाही झालं किंवा अगदीच काही कारणास्तव आपल्याला त्या गोष्टी सहज शक्य झाल्या नाही तर फार मनाला लावून घ्यायचं नाही. एखाद दिवशी नाही जमलं तर ठीक आहे. मासिक धर्म असेल तर तुम्ही ह्या गोष्टी करू नका. उंबरठ्यावर पाणी जे शिंपडायचं आहे ते तुम्ही मासिक धर्मामध्ये करू शकतात, पण ह्या ज्या वस्तू लागणार आहे आपल्याला त्यासाठी त्या वेगळ्या ठेवलेल्या असायला हव्या, एवढं मात्र तुम्ही लक्षात घ्या. या व्यतिरिक्त विटा सुतक असेल तर असंही आपण ह्या गोष्टी करत नाही. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.